फडणवीस मुख्यमंत्री झाले आणि त्यांनी एसटीच्या भाडेदरात पंधरा टक्के वाढ केली. त्यामुळे नेमक्या कोणत्या मुख्यमंत्र्यांवर विश्वास ठेवायचा असा सवाल प्रकाश आंबेडकरांनी केलाय. याचं कारण एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना त्यांनी प्रकाश आंबेडकरांची एकदा भेट घेतली होती. तेव्हा या दोन नेत्यांमध्ये एसटी बाबत चर्चा झाली होती. त्यावेळी त्यांनी काय म्हटलं होतं आणि आता आंबेडकरांनी या भेटीबाबत काय म्हटलंय पाहूया या व्हिडिओतून. महाराष्ट्रात एसटी म्हणजे सर्वसामान्य लोकांचं साधन आहे, पण या एसटीच्या दरात वाढ झाल्यानं सरकारवर टीका होतीये. याचबाबत प्रकाश आंबेडकरांनी काही सवाल केलेत. पत्रकार परिषदेत बोलताना ते म्हणाले, एकनाथ शिंदे मला सर्जरी नंतर बघायला आले, त्यावेळी मी त्यांना विचारलं होतं की एसटी मध्ये महिलांना पन्नास टक्के सूट दिली आहे, त्यामुळे एसटी किती तोट्यात गेली आहे? तर त्यांनी उत्तर दिलं की या बरचसं उलट झालंय. महिलांना एसटीच्या तिकिटात पन्नास टक्के सूट दिल्यानं महिला प्रवाशांची संख्या वाढली आहे. जी एसटी दिवसाला दीडशे कोटींच्या लॉसमध्ये होती ती महिन्याला चाळीस कोटी प्रॉफिटमध्ये आल्याचं एकनाथ शिंदेंनी आंबेडकरांना सांगितल्याचं ते म्हणाले. ते पुढे असंही म्हणाले की फडणवीस मुख्यमंत्री झाले आणि त्यांनी एसटीच्या भाडेदरात पंधरा टक्क्यांनी वाढ केली, त्यामुळे नेमकं कोणत्या मुख्यमंत्र्यांवर विश्वास ठेवायचा असा सवाल आंबेडकरांनी केलाय. पाहूया ते काय म्हणाले.
एकनाथ शिंदे मला ज्यावेळेस पाहायला आले माझ्या सर्जरीनंतर, त्यावेळेस त्यांना असं मीच विचारण्यात आलं होतं की तुम्ही हे महिलांना पन्नास टक्के सूट दिली आहे, त्याच्यामुळे एस टी किती लॉसमध्ये गेलेली आहे. ते त्या त्यांचं उत्तर असं होतं की प्रकाशराव, उलटं झालेलं आहे की पन्नास टक्के महिलांना सूट दिल्यामुळे महिला प्रवासी मोठ्या प्रमाणात वाढलेले आहेत आणि दीडशे कोटी जे दिवसाला लॉसमध्ये झाली जाणारी लालपरी जी आहे ती आता दिवसाला म्हणजे महिन्याला चाळीस कोटी प्रॉफिटमध्ये आली अशी असणारी परिस्थिती आहे. आणि आज आपण असणारा devendra fadnavis मुख्यमंत्री म्हणून पाहतोय की त्यांनी असणारा एस टी महामंडळाची वाढ केली अशी असणारी परिस्थिती आहे. कुठल्या मुख्यमंत्र्यावरती विश्वास ठेवायचा, अगोदरच्या की आत्ताच्या? आकडेवारी ज्यावेळेस मी एस टी महामंडळाची ज्यावेळेस पाहिली त्यावेळेस मी असं म्हणेन की एकनाथ शिंदेने जी माहिती दिली ती माहिती खरी होती की महिलांना पन्नास टक्के सूट दिल्यानंतरसुद्धा त्यांचा प्रवास वाढला आणि एस टी महामंडळ जे आहे ते प्रॉफिटमध्ये आला अशी परिस्थिती आहे.
वीज बिल.
प्रॉफिटमध्ये असणारं एस टी महामंडळ, मुख्यमंत्र्यांनी हे पहिल्यांदा सांगावं की तुम्ही ही सामान्य माणसाचं ट्रान्सपोर्टिंगचं साधन आहे, त्याला तुम्ही पंधरा टक्क्यांनी वाढवलं का ह्याचा खुलासा पहिल्यांदा करा. नाही तर आता असताना फॅशन झालेली आहे की जो मुख्यमंत्री येतो त्याच्या मनाला येतं तो तो वाढवत बसतो, पण मी का वाढवलं आहे हे तो सांगायला तयार नाही, अशी असणारी परिस्थिती आहे. त्याच्यामुळे हा लोकांचा भुर्दंड आहे. मी सामान्य माणसाला सांगणार आहे की तुम्ही असाला बी जे पीला निवडून दिलेलं आहे, पूर्ण मेजॉरिटी दिलेली आहे, त्याच्यामुळे या महिन्यामध्ये पेढे वाटा आणि एप्रिल महिन्यामध्ये रडायला तयारीत राहा, अशी असणारी परिस्थिती तुमच्यावरती येणार आहे.
थोडक्यात, राज्यात महायुतीचं सरकार सत्तेत आल्यावर एसटीची भाडेवाढ करण्यात आल्यानं सरकारवर टीका होतीये. पण प्रकाश आंबेडकरांनी मात्र माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि आताचे मुख्यमंत्री फडणवीस यांची तुलना केल्यानं नव्या वादाला तोंड फुटणार का असा प्रश्न निर्माण होतोय. तुम्हाला आंबेडकर यांच्या या वक्तव्याबद्दल काय वाटतंय? कमेंटमध्ये नक्की लिहा आणि लोकमत डॉट कॉमला सबस्क्राईब करा. धन्यवाद.